सुटण्यासाठी सज्ज. 33 सुटतोय, 40 खाली आहे आणि शेवट 45 वाले गाड्या झुपून तयार आहे. शेवटचे 5 फेरे सुटला. गाडी क्रमांक कासेगावकरांच्या मैदानातील 33 सुटला आणि 33 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. सुंदर अशी गाडी पळते इकडे 3 नंबर तासावरती पुदेवाडी खरे, त्याच्या पड्याली गाडी बाद झाली. त्याच्या पड्याल ऐतवडेकर पळतायत. सुंदर अशी 2 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते.
पलीकडे सुंदर पळतोय, अतिशय सुंदर अशी गाडी पळते, सुंदरची गाडी, सुंदर आणि सोन्याची गाडी,
कोण होतोय 33 मध्ये? गाडी क्रमांक 33 चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 33 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी गायत्री गोल्डा ओरिसा वडगाव हवेली विशाल ड्रायव्हर येवलेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. जवळजवळ गावचा साज पळाला, उजवीला पळाला गायत्री गोल्ड उडीसा वडगाव यांचा MH 50 सुंदर पळाला आणि त्यांच्याबरोबर पहलवान रणजित शेठ घिसरे 0053 सौरभ जगताप वडगाव हवेली, महालक्ष्मी लाईट हाऊस कराड वडगाव.